प्रशासकाचा जो काय कारभार आहे, डायरेक्ट कंट्रोल निवडणुका न झाल्यामुळं महायुती सरकारचा आहे. विद्यमान मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, यांचा डायरेक्ट अधिकार त्याच्यावर आहे. आणि म्हणून आम्ही हा पंचनामा या ठिकाणी प्रकाशित करत आहोत की या महापालिकेचा कारभाराचा हा पंचनामा आहे. रस्त्याच्या संदर्भातला असेल, ड्रेनेजच्या संदर्भातला असेल, kolhapur आतल्या असुविधा असतील, या सगळ्याला जबाबदार कोण आहे तर महायुतीचं सरकार आहे. कारण की ज्यावेळी पालकमंत्री म्हणतात की आता डायरेक्ट आमचा कंट्रोल आहे महापालिकेवर, ज्यावेळी सत्तेतले आमदार म्हणतात की आमचा डायरेक्ट कंट्रोल आहे, मग आता जबाबदारी सुद्धा त्यांनी घ्यावी की हा आम्ही लोकांच्या पुढे मांडतोय की आज जी kolhapur ची वाताहत आहे, kolhapur ची अवस्था आहे, त्याला जबाबदार कोण असेल तर हे विद्यमान महायुतीचं सरकार या ठिकाणी जबाबदार आहे आणि त्याचं उत्तर त्यांनी देणं या ठिकाणी अपेक्षित आहे. कारण की मी म्हटलं तसं 100 कोटीचे रस्ते आले, ते काय झाले ह्या बातम्या तुमच्याच आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. सगळ्या ज्या बातम्या इथं आलेल्या आहेत त्या तुम्ही माध्यमांनी दिलेल्या आहेत की माध्यमांनी प्रत्येक विषयावर ज्या बातम्या दिलेल्या आहेत त्याच आम्ही लोकांच्या समोर मांडतोय, सत्य लोकांच्या समोर मांडतोय की खड्ड्यांचे रस्ते 2 कोटी, 2 महिन्यात 2 कोटींचा खड्डा, 100 कोटीतला एकही रस्ता पूर्ण नाही, गाड्यांचा खुळखुळा, मनके होतात ढिल्ले, उपमुख्यमंत्री आले की रात्रीत रस्ते केले जातात, मग अधिकार हा कुणाचा आहे म्हणजे महायुतीचाच आहे. मग उपमुख्यमंत्री येतात त्या दिवशी रात्रीत रस्ते होतात, याचा अर्थ काय, सत्ता महायुतीची या ठिकाणी. प्रदूषणाचा विषय असेल, थेट पाईपलाईन आली पण नियोजन ढासाळले. म्हणजे आज वर्तमानपत्राच्या बातम्या आम्ही देतोय की माध्यमाने देखील कबूल केलेलं आहे की थेट पाईपलाईनचं पाणी आलेलं आहे, परंतु नियोजन ढासाळलेलं आहे. आणि म्हणून हे सगळे मुद्दे, भ्रष्टाचार, महापालिकेत टक्केवारीतून बिल मंजुरीची स्मार्ट स्कीम ही बातमी आपली, स्मार्ट स्कीम हे आम्ही वर्तमानपत्रामध्ये आलेल्या बातम्या, सांडपाण्याची समस्या उग्र, नागरिक त्रस्त, ड्रेनेजचा भ्रष्टाचार असेल, निधी 38 कोटी तरी प्रदूषणात भर, पंचगंगेत सांडपाणी, आकाशात धूर, ह्या सगळ्या झूम प्रकल्पाचा विषय असेल, पार्किंगचा विषय असेल, वाहतूक कोंडीचा विषय असेल, ड्रग्ज, मारामारी, खून, कायदा व सुव्यवस्था या kolhapur शहरातली बिघडलेली आहे, याला जबाबदार महायुती आहे. केशवराव भोसले नाट्यगृह हे ज्या प्लॅनप्रमाणे तयार केलं ते सुद्धा हे बांधू शकले नाही. म्हणजे मी व्हिजिट त्या ठिकाणी केली नाही, परत ते म्हणले असते विरोधक आमच्या कामावर टीका करतात, परंतु तिथला जो काही रिपोर्ट आला, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आणि तिथली कमिटी ज्यावेळी गेली त्यावेळी जे ठरलं होतं त्याच्यापेक्षा वेगळं तिथं झालेलं आपल्याला अनुभवाला त्या ठिकाणी आलेलं आहे. मैदान आणि बगीचाची परिस्थिती आणि अंबाबाई मंदिरच्या परिसरामध्ये आज लाखो पर्यटक येतात, तिथली दुरावस्था, हा सगळा महायुतीचा कारभाराचा पंचनामा आज आम्ही जनतेसमोर या ठिकाणी मांडत आहोत. बोला, तुमचं काय?
तुम्ही आहे की तुम्ही?
येतं की जरी हा संपूर्ण कारभार प्रशासक बघत आहेत, त्यामुळे सत्ता आहे ती याच्या आधी आपल्याकडेच होती, काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे. 15 वर्ष ज्यावेळी सत्ता होती त्यावेळी नेमकं काय केलं?
अरे श्रीकांत,
15 वर्ष सत्ता असताना नेमकं यांनी काय केलं, अशा पद्धतीचा प्रश्न देखील सत्ताधाऱ्यांकडून केला जातोय.
नाही, मला वाटतं त्यांना आठवण करून देणं गरजेचं आहे की मागच्या 5 वर्षातल्या सत्तेत हसन मुश्रीफ साहेब आणि राजेश क्षीरसागर आमच्याबरोबर होते. परिवहन सभापती कोणाकडे होतं? शिवसेनेकडे होतं. महापौरपद राष्ट्रवादीकडे 2 वर्ष होतं, उपमहापौरपद त्यांच्याकडे होतं. त्यामुळं बोर्ड दाखवताना त्यांनाही मला वाटतं त्यांना टार्गेट करता येत नाही म्हणून मला टार्गेट करत असतात. आणि त्याच्या आधी मला धनंजय महाडिकांना जरा स्मरण मागच्या भूतकाळात घेऊन जायचं आहे की मागच्या वेळी ताराराणी आघाडीच्या माध्यमातून आपण एकत्रित होतो, त्यामुळे तुम्ही कुठल्या विषयावर बोलताय याचं पहिलं ज्ञान आत्मसात करा आणि मग टीका करा. कारण की 5 मध्ये देखील सत्तेत असताना तुम्ही होता, 10 मधल्या सत्तेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी मुश्रीफ साहेब होते, 15 ते पुढच्या 15 ते 20 मध्ये मुश्रीफ साहेब, राजेश क्षीरसागर हे काँग्रेसच्या सत्तेत होते. आणि म्हणून मला वाटते भूतकाळात घेऊन जाण्यापेक्षा वर्तमान काळात तुम्ही काय केलं हे लोकांना सांगा. तुमची महायुतीची सत्ता आत्ता आहे, तुम्ही नेमकं काय केलं kolhapur साठी हा प्रश्न आहे. नाही, आज सुद्धा रंकाळा परिसरामध्ये मी भेट दिली सगळीकडे, जवळजवळ 2-3 हजार लोकांना मी सकाळी 7 वाजल्यापासून भेटत होतो. मेन मुद्दा kolhapur च्या रस्त्यांचा आहे, प्रदूषणाचा आहे, रस्ते बरोबर नाही आहेत, हा मेन मुद्दा. प्रामुख्यानं आमच्याकडे ज्या 12,000 सूचना आल्या जाहीरनाम्याला, त्यामध्ये सुद्धा रस्ते हाच प्रमुख विषय या ठिकाणी.
तुम्ही रोज फिरताय, लोकांशी बोलताय, लोक काय आता प्रतिक्रिया तुम्हाला मिळताना दिसते? काय?
नाही, 100% लोकांना विश्वास आहे की आमच्याकडं सत्ता आल्यानंतर यात बदल घडेल, कारण की आम्ही लोकांच्यापर्यंत गेलेलो आहे. म्हणजे तुम्ही kolhapurची जनता बघते की गेल्या 15 दिवसापूर्वी निवडणूक जाहीर झाल्यापासून आम्ही जवळजवळ 10 पावलं पुढं आहोत. उमेदवारी डिक्लेअर करण्यामध्ये आम्ही आघाडी घेतली, प्रचारामध्ये आमची सुरुवात झालेली आहे, आमच्या उमेदवारांचे एक एक राऊंड घर टू घर एक एक राऊंड त्या ठिकाणी झालेले आहेत. म्हणजे आमचा मोटिव्ह हा चांगला आहे, हेतू चांगला आहे आणि म्हणून लोकांच्यापर्यंत पोहोचायचं काम करतोय. अजून त्यांच्या माघारी एका वॉर्डामध्ये 2-2 बेबी फॉर्म त्यांचे आहेत, अजून तो वाद त्यांचा मिटलेला नाही. महायुती एकत्रितपणे यादी जाहीर करू शकली नाही, सीट वाटप जाहीर करू शकलं नाही. म्हणजे सावळा गोंधळ आज त्यांच्यामध्ये, आमच्यामध्ये तसा कुठलाही गोंधळ नाही. आम्ही एकमुखानं पुढे जातोय. स्थिर शासन देणार याची खात्री जनतेला आहे.
तुम्ही kolhapur कसं तुम्ही म्हणशील तसं एक कॅम्पेन त्या ठिकाणी राबवलं, मात्र त्याला टीका देणारे होर्डिंग देखील त्या ठिकाणी kolhapurात पाहायला मिळाले. त्या सगळ्या टीकेला कसं बघतायत? त्याच पद्धतीचे होर्डिंग लावण्यात आलेले आहेत आणि टीका देखील त्यातून झाली.
मला वाटतं विरोधकांचं काम विरोधक म्हणून ते त्या ठिकाणी करतायत, सत्तेत ते आहेत. आम्ही विरोधकाची भूमिका या ठिकाणी निभावतोय. आमचं कॅम्पेन हे पॉझिटिव्ह कॅम्पेन आहे, kolhapur शहराच्या विकासाचं कॅम्पेन आहे, kolhapurच्या डेव्हलपमेंटचं कॅम्पेन आहे. जेनझी या जनरेशनला रिप्रेझेंट करणारं आमचं कॅम्पेन आहे. त्यांनी काय करणार ते सांगत नाहीत, ते आमच्यावर टीका करतायत आणि त्यामुळे त्यांना करू द्या. आम्ही लोकांचा विश्वास या कॅम्पेनच्या माध्यमातून मिळवणार आहोत.
त्या कॅम्पेनमधनं काय काय अपेक्षित उत्तरं तुम्हाला आलेली आहेत का आणि जाहीरनामा कधी प्रसिद्ध आता होणार
साहेब,
आमचा जाहीरनामा 7 तारखेला येईल, त्यावेळी मी खुलासानं या विषयावर बोलेन.
आहे?
महायुतीकडून जो काही प्रचार केला जातोय त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा मांडला जातो की केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार आहे, मग हे निधी कुठून आणणार आहेत? जर यांच्याकडे सत्ता गेली तर हे निधी कसा आणणार आहेत असा एक प्रश्न उपस्थित केला जातोय.
नाही, मला वाटतं याचं विस्तारानं उत्तर मी जाहीरनाम्याच्या दिवशी देतो, तुम्ही प्रश्न विचारा, कारण की त्याचं उत्तर देखील मी योग्य पद्धतीनं त्या दिवशी 7 तारखेला देतो.
विशेष करून इचलकरंजीतून काल टीका झालेली त्याच पद्धतीची की सतेज पाटलांनी त्या इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावरती या ठिकाणी बोलले.
नाही, राहुल आवाडे अजून लहान आहेत, त्यांना काय बोलायचं कळत नसेल कदाचित, अभि तो बच्चा आहे, त्यामुळं फार त्यांच्यावर बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही.
थांबा बोल.
तुम्ही वर्षभर तुमची सत्ता आहे, महायुती आहे, तुम्ही म्हणताना महायुती आहे, मग काय इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवला नाही? तुम्हाला महापालिकेची निवडणूक होती माहीत होतं आणि त्या निवडणुकीच्या आधी हा तुम्ही करायचं होतं ना, क्रेडिट घ्यायचं होतं. मी जसं धाडसानं सांगितलं होतं आमदारकी लढवणार नाही, थेट पाईपलाईन मंजूर झाली नाही, तुम्ही वर्षभरात ते करून दाखवायचं होतं. आणि म्हणून आम्ही आज तुम्ही